हाय नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही सगळ्या बहिणींचं फराळीचं? आज जरा आवाज वाढला काय माझा? वाढू द्या. आज जरा मी काय केलंय भावा बहिणीनं, गरम पाण्याचा जरा शेक घेतलाय, बरं वाटलं बरं का मला. हे काय गरम पाण्याने शेकावलंय. आणि आज काय दुखण्याची कहाणी नाही सांगणार मी. काय मी पण बोर आणि तुम्ही पण बोर, सारखं सारखं तीच तीच तीच, सारखं तीच तीच सांगितलं ना की मग पुढच्याला पण त्रास आणि मला पण त्रास, त्यापेक्षा सांगायलाच नको. आणि कसं आहे, आज मला पण बरं पण वाटतंय ती दिवसाड. आणि त्याच्यात काय होतंय मला भाऊ बहिणीनो, तुम्हाला माझं एक मनातल्या काय गोष्टी माझ्या सांगती. मला स्वप्न पडते ती हो वाईट वाईट वाईट. मी झोपली ना की माझ्या मनात असं वाईट वाईट म्हणजे एक बे दम बेकार बेकार अशी स्वप्न पडते ती मला. मग नेमकं काय भानगड आहे आणि काय नाही देव जाण. आता देवा धर्माचा उपास तर धरलेलाच आहे मी, तुम्हाला माहिती आहे. मी उपास काय सोडलेला नाही, एवढं माझी तब्येत बिघडली तरी. आणि थोडंसं उपासामुळं पण अशक्तपणा मला जाणवत असल, जाणवतोय पण. तर मी उपास काय सोडला नाही तरी पण. चला आता राहिल्यात कितीक दिवस, चार पाच दिवस तर झालं. आता माझा आवारलेलं नाही काय, पण आवरीन दिवस माझाच आहे, आकाईळ माझाच आहे. मला जसं होईल तसं मी करते, करत असते. मी काय लोड घेत नाही जास्त आणि घेणार पण नाही. ती काय झालंय बघा, हिथून मागचा दिवस सांगते, हिथून पुढचा दिवस सांगते. ती ज्या वेळेस दात होतं त्यावेळेस चण भेटत नव्हतं, आणि आता चण भेटायला लागल्यात तर दात नाही. तर अशातली गंमत झाली ती पूर्वजांची म्हण आहे बघा, खाया प्यायचं दिवस आलं आणि ही असलं काय महाग लागलं दुखणी बाहिनी. तर दुखण्या बाहिन्यांवर जास्त लक्ष दिलं तर दुखणी बाहिन्या जास्त अटॅक करतात अशी म्हण आहे माणसाची. तर दुखण्या बाहिन्यांवर काय लक्ष, त्यातली त्यात बी मी उठून व्हिडिओ ही काढतीच. आता काय यांचं म्हणणं राहतच की तुझं दुखतंय खुपतंय तुला काय काय लय व्हिडिओच व्हिडिओ चुकून नाही द्यायचा. तर ही आपलं काम आहे, त्याच्यामुळे ही चुकवून जमणार नाही, कारण की आपल्याला आधारच एवढाच आहे ना. आपण काय बागायतदाराच्या घरी लग्न होऊन मी आली नव्हती किंवा काय नव्हती, एका गरीब माणसाच्याच घरी लग्न होऊन पण आली होती आणि माझ्या आईबापाच्या घरी पण गरिबीच होती. त्याच्यामुळं आहे ना जे आता देवाने आपल्याला कामात ज्या दिलंय चांगलं यश तेच तीच काम करणार ना. तर मी ही काम माझं कंटिन्यू चालूच राहणार. माझं दुखलं खुपलं तरी चालू राहणार. नावं ठेवणाऱ्यांना काय ते ठेवतच असतात. सगळ्या बाबतीत नावं ठेवून खचवाव खचावण्याचा प्रयत्न करतात. लेकरांच्या बाबतीत पण नावं ठेवून खचावण्याचा प्रयत्न करतात. तर हिथून महागच जर मी आता हिथून महाग पण मला भरपूर असं टार्गेट केलं लोकांनी, पण हिथून महाग मी कधी खच्चीकरण स्वतःचं करून घेतलं नाही. एवढं लोकांनी त्रास दिला मला तरी हिथून पुढं कसं घेईन, नाही घेणार ना. त्यात मला आहे ना माझी जी मनापासून माझ्यावर प्रेम करणारी जीव लावणारी भाऊ बहीण आहेत ती मनापासून मला सपोर्ट करतात, साथ देतात, मला हिंमत देतात, व्हिडिओ बनवाय बनवण्यासाठी पण हिंमत देतात. त्याच्यातच मी त्यांची आभारी आहे. बाकीच्यांचं काय आहे ती बोलतच राहणार हो. माणूस काय म्हणतं, चांगलं नावं ठेवणारे तर असावे लागतात, नावं ठेवणारे पाहिजेत, असू द्या. लेकरांना पण ठेवते ती नावं. राहिला विषय तर नवऱ्याचा. तर आता कसं आहे, नवऱ्याला मी काय वेळेस मी बोलते, कारण की नवराच माझा करतोय तसा काम ना धंदा. आणि मागण्या तर लय मोठ्या मोठ्या असतात त्याच्या. मला काय सांगायचे तुम्हाला, मला चार चाकीच घेऊन दे, मला बुलेटच पाहिजे, काम ना करणे. आता म्हणलं हो दे ती दसऱ्याला घेऊन बुलट. काय नाही घेऊन द्यायची नवऱ्याला. दिलं ही दिलं इथून माग, आणि दिलेल्याचं बी वाटोळं केलं या, ठेवलं नाही नीट, तोडून फोडून मोडून टाकलं या. फोन नीट ठेवत नाही का काय नीट ठेवत नाही, काय घेऊन द्यायला. बरं घेऊन दिलं बी असतं पण त्यात काहीतरी फायदा लाभ नफा झाला असता तर. ही काय लाभ ना नफा चल झपा झपा त्यातली गमत. आणि दोघाचं काय थोडंसं तुम्ही झालं की तेवढ्या पुरतं काम करायचं की परत द्यायचं सोडून. ह्या ह्याला काय अर्थ आहे? कंटिन्यू जर आपण काम लावून धरलं, कंटिन्यू आपण काम धंदा केला, घरात जिथल्या तिथं सगळ्या गोष्टी झाल्या आल्या तर कशाला कोण भांडणं तरी होतेली. पण आपलं घरात बघणंच नाही, आपलं घरात देखणंच नाही की लेकरांना काय हाय काय नाही, घरात काय हाय काय नाही, बायकोचं काय हाय काय नाही. आपल्या जर जबाबदाऱ्याच आपण सांभाळत नाही मग का बायकोने बायकोचा तेवढा पण अधिकार नाही का? चार माणसात लग्न लावून कशासाठी ह्यांच्या गोष्टी सहन करण्यासाठी आलेली असते का काय? हम्म मग बोलते मी भावा बहिणीनो, मी माझं कशाला चोरते तुम्हाला? नाही जर मला पटलं तर डायरेक्ट मी बोलायचं बंद करून टाकत असते. मला काय गोष्टी पटल्या नाहीत ना मी बोलायचं बंद करून टाकते. कारण की काय माणसं अशी असतात की त्यांना बोलून सुद्धा ना काय फरक पडत नाही. त्यांच्यापेक्षा त्याच्यापेक्षा आहे ना त्यांच्याबरोबर मुक राहिलेलंच लय चांगलं. मी बोलायचंच बंद करून टाकते. आता काल मला एक कमेंट आली बरं का, ती आरती धांडे ताई एक आहेत ना, त्यांना एक दुसऱ्याच्या घरच्या काय गोष्टी माहिती नसते त्या, आणि आपल्या बोलत काय जी दिस म्हणजे जे त्यांच्या तोंडाला येईल ती बोलत राहत्यात. आता काल त्यांची कमेंट आली होती, मी नवरा गेला निघून आला, कुठं नाही गेला. मी म्हणलं गेला, मागं दोन दिवस गेला होता ना, म्हणलं गेला काय ना मागच्यासारखा, पण आला परत. तर म्हणलं नवरा गेला निघून, तर त्याच्यावर कमेंट आली ती की उपाशीच गेला कामाला. गेला गेला बाई उपाशी कामाला, काय करायचं मग? उपाशी कामाला गेला मग आणून द्यावं दाना दाना घरात. जर त्याने नवऱ्याने आणून दिलं तरच त्याला करून घालायचं असं मी ठरवलं या. <laughs> मी काय चुकीचं नाही ठरवलं. हा मस्की माया दयाच्या पोटी आपलीच माया करणार नाही कोणी, तर जगाचं काय घेऊन बसती. आजकाल ह्या जगात कोणी कोणाचं नाही. राहिली गोष्ट तर नवऱ्याची म्हातारपणातल्या गोष्टी रात्री म्हातारपणाचं आठव आठवायला लागलं तर आपण जर तरुणपणात जर काय केलं ना तरच म्हातारपणात आपल्याला त्याची ही असती. तरुणपणात तेवढं करावं लागतं, तेव्हा म्हातारपणात सेवा होती. आणि राहिली गोष्ट बायकोची, बायकोला जर जीवाच्या पलीकडे सांभाळली तर ती म्हातारपणात चांगली साथ देत असते. म्हातारपण तरुणपण बघायचं असलं ना, एवढा पुढचा विचार करायचा म्हणलं ना तर आपण बी त्याला क्लिअर कट बांध्या रुपयासारखं राहावं लागतं. कामाला जायचं ती कर्तव्य आहे नवऱ्याचं, जाऊ दे की बाई कामाला. कामाला गेला म्हणून म्हणजे त्या आरती धांडे ताईचं दुखायला लागलं का? जाऊन दे ना, त्याच्या लेकरा बाळाच्या जबाबदाऱ्या कोण गाव येणार आहे का, गाव घेणार आहे का? हा नवरा काय नावालाच करत नाही माणूस, त्याच्याकडून बी काहीतरी अपेक्षा असतात, बायकोच्या झालं पोरांच्या झालं. हा बायका पोरांच्या काहीतरी अपेक्षा असतात की ना बापाने, लेकरांच्या अपेक्षा असतात की आपल्याला बापाने चांगलं सांभाळावं, आपल्याला जी पाहिजे ती द्यावं, आपल्यावर पूर्णपणे लक्ष द्यावं. बायकोच्या अपेक्षा असतात आपल्याला नवऱ्याने प्रत्येक ह्याच्यात साथ द्यावी, जीवाच्या म्हणजे आपल्याला काय होतंय काय नाही, आपली तब्येत कुठं खराब झाली, कुठं काय झालं, आपलं नीटवाकडं बघावं. कपडा चोपडा तर ते लांबच राहिला. आता मागच्या वेळेस मी जर असं व्हिडिओमध्ये म्हणलं ना की नवऱ्याच्या राजी मी बांग मला दहा रुपयाची बांगडे नाही मिळाली, दहा रुपयाची बांगडे नाही मिळाली, तर ह्याच्यावर पण त्या आरती धांड्याच्या बऱ्याच अशा कमेंट होत्या, म्हणजे की काय की बांगडीचं जेव्हा बघावं तेव्हा बांगडीचं आता हातभर बांगड्या भर, असं काय बी कमेंट मी वाचल्यावाने झालते, पण आता माझ्या डोक्यात नाही त्या. पण जाऊ दे, कसं असतं तुझं जीवन असेल बाई आरती धांडे ताई सुखात, त्याच्यामुळं तुला कसं आहे दुसऱ्याच्या आहे ना इमोशनलचं म्हणजे दुसऱ्याच्या ह्याची जाणीव होणार नाही. का होणार नाही? कारण की जो माणूस दाखवतो ना की काय म्हणतात, आपण आता आम्ही जर काय दाखवलं तर त्याच्यावर तू तर कशी बोलती, तर ती जर तुझ्या बाबतीत जर घडत असतं ना तर तुला वाईट वाटलं असतं. तुझं दिवस असतील चांगलं मजा, त्याच्यामुळं तुला त्या गोष्टीची काय ही वाटणार नाही. पण ज्या वेळेस माणसाला स्वतःला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात ना त्यावेळेस त्या माणसाला थोडीशी समसम गमगम वाटती. आता बोलणाऱ्याचं काय आहे, तुम काय लोकांनी आहे ना आपला ही घेतलेला आहे बोलायला, घेण्या देण्याचं टॉर्चर करायचं तर करतच असतात. आता कसं आहे, तो पण आहे सोशल मीडियावर, मी पण आहे सोशल मीडियावर. चार दोन लोक मला ब- माझ्या साईडनं बोलतील, चार दोन लोक त्याच्या साईडनं बोलतात. तर मला खंत ह्या गोष्टीची वाटत नाही की तुम्ही त्याच्या साईडनं बोलताय. फक्त मला खंत ह्या गोष्टीची वाटते की एखादा वाईट मार्गावर चाललेल्या माणसाला की प्रोत्साहन देताय, ह्या गोष्टीची खंत वाटते. माझी एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही त्याच त्याच्या साईटूनच बोला. माझं म्हणणं नाही तुम्ही माझ्या साईटनं बोला म्हणून, पण जिथं त्याला वाटतंय ना, जिथं वाटतंय ना तुम्हाला की हिथं ह्या माणसाचं म्हणजे ह्या माणसाने ही इथं ही ही गोष्ट केली पाहिजे, तिथं त्याला समजून सांगा. वाईट बोलूनच सगळ्या गोष्टी होत्यात असं नाही. आम्ही मी म्हणत नाही की तुम्ही वाईट बोलून कुणाला काय सांगा किंवा मला त्याच्या चाहत्यांनी वाईट मला बोलू द्यावं, माझं काय नाही, मला बोललं तरी चालेल, कारण की माझ्याकडे सगळे सहनशक्ती आहे, सगळी पचवण्याची ताकद आहे. मी काय हो का मागं सरलेले नाही. माझ्या मला माझ्या भोलेनाथाने साथ दिलेली आहे. कुठं बी मला आहे ना जिथं खड्डा दिसेल तिथं तो खड्डा भरून काढायचा आणि उभा राहण्याची हिंमत पण दिलेली आहे. त्याच्यामुळे मी काय टेन्शन घेत नाही. राहिली गोष्ट तर दुखण्याची, किती बी दुखणं आलं तरी त्यात सामोरं जाण्याची ताक तयारी माझी मी ठेवती. आता मी अजून दवाखान्यात गेली नाही माहितीये का. ज जेव्हा मी ठणठणीत स्वतः इथून बरी होईन ना, की ताकद येईल ना माझ्यात की मी उठून स्वतः जाण्याची, तेव्हा मी दवाखान्यात जाईन असा मी निर्णय घेतलेला आहे. मग मला हो मी फिकीर नाही करत, मी मरणाला भेणारी बाई नाही. जीव काय म्हणतात का नाही, जीवनात आता सगळ्या गोष्टी मिळाल्या तर मी मला असं व्हायला लागलं आणि मी त्यांनी चिंता करीन आणि घोर करीन, अजिबात नाही. मी कुठल्याही गोष्टीला डगमगणारी डगमार डगमगणे डगमग काय म्हणतात डगमगणाऱ्यातली नाही. कुठल्याही गोष्टीला येणाऱ्या गोष्टीचा सामना करणाऱ्यातलं माझं जीवन आहे. मी जी समोर येईल ना त्याचा सामना करणाऱ्यातले. माझं किती जरी दुखलं तरी मी एक दिवस इवळून खडून पडीन, रडीन, दुसऱ्या दिवशी उठून उभा राहीन, प्रयत्न करीन, असं आहे माझं. मी काय कुणावर अवलंबून नाही की ह्यानी यावं मला घेऊन जावं, त्यांनी यावं मला घेऊन जावं. ज्या वेळेस मी स्वतः ठणठणीत होईन ना त्याच वेळेस माझा बाहेर मी पाऊल टाकीन. असं माझं स्वतःच आहे, मी दुसऱ्याचं सांगत नाही, मी दुसऱ्याच्या जीवा उड्या मारत नाही, पहिली गोष्ट म्हणजे. आणि जी गोष्ट मला जीवनात मिळवायची ना त्यासाठी मी स्वतः प्रयत्न करते.
त्या माणसं पुढच्या माणसाने द्यावं ह्याची अपेक्षा नाही करत. फक्त मला एवढंच म्हणायचं की पुढच्या माणसाने आपापल्या आपापली जबाबदारी सांभाळली पाहिजे आणि जी त्याला काय पाहिजे त्याच्या जीवनात ती मिळवण्यासाठी त्याने स्वतः प्रयत्न केला पाहिजे. ह्यासाठीच माझा जीव तुटतो, कारण की शेवट कुणी कुणाला शेवटपर्यंत पुरल्या पुरवलेलं नसतं. जो माणूस स्वतःवर विश्वास ठेवून पुढं चालेल ना त्याचं जीवन. आणि राहिली गोष्ट तर पुरीला पण काय टायमाला मी ह्या गोष्टीसाठी बडबड करते. मला वाटतं की त्यांनी पण मजबूत व्हायला पाहिजे, खंबीर व्हायला पाहिजे, स्वतःच्या गोष्टी स्वतः मिळवण्यात विश्वास ठेवला पाहिजे. आणि आता कसं आहे, आई देती म्हणून आईकडून घ्यायचं, बाप देतोय म्हणून बापाकडून घ्यायचं, ह्याच्यावर नाही. स्वतःची गोष्ट स्वतः मिळवण्यात विश्वास ठेवला पाहिजे. राहिली गोष्ट तर ज्या ज्या त्याच्या कष्टाचं फळ ज्याला त्यालाच मिळत असतं. पुढच्याने कष्ट केलं आणि त्याचं फळ मला मिळणार असं नाही. मी कष्ट केलं तर माझं फळ मला मिळणार आणि तुम्ही कष्ट केलं तर तुमचं फळ तुम्हाला मिळणार, असं असतं ती. त्याच्यामुळं माझी तळमळ काय बहिणी माझ्या समजून घेते त्या आणि सांगत्यात पण मला, पूनमताई तुम्ही ही जी तळमळ तुमची आहे ती एकदम बरोबर आहे, आम्हाला समजतंय. पण आता काय नावं ठेवणार नाही तर ती माझ्यावली दुश्मनगिरी काढण्यासाठी माझ्या नवऱ्याला प्रोत्साहन देते त्या. तू हिसाबच ठेवन, तू तिला देऊच नको. अरे काय देतोय तो मला त्याने हिसाब ठेवायला? आणि देत असला तर नसता बाई त्याने लेखी हिसाब ठेवला. उगाच आपलं काहीतरी, तू हिसाबच ठेवन, तू देऊच नको तिला. तो देत असता तर मला एवढा त्रास करून घ्यायची गरज नसती ना पडली. हा दुखणं खूप ना आलं तर आराम नसता वय जीवाला केला म्या. त्या सोशल मीडियावर पण एवढं लोकांची ट्रोलिंग करून घेतली नसती ना, निवांत राहिली असती. टी व्ही फिवी बघत मजा दिवसभर. हा टी व्ही बघते मी, बघते आता थोडीफार स्वतःकडे पण म्हणलं टी व्ही फिवी बघायची, जास्त नाही ही करत. काय नाही भावा बहिणीनं चला. आणि रात्री मला कमेंट आल्या, सूरज दादा बिग बॉसमध्ये विनर झाला, तर सूरज दादाचं काय म्हणतात, सूरज दादाला कॉंग्रॅच्युलेशन्स बरं का, विनर झाला. गरीब घरातून पुढं आलाय तो पण, म्हणजे गरिबीतून पुढं येण्याचा आनंद एक वेगळाच असतो आणि तो त्याला मिळाला, त्याच्या कठोर प्र परिश्रमाने त्याला मिळाला. आणि भावा बहिणींनी पण त्याला आहे ना, म्हणजे जी आपली त्याची म्हणजे फॅमिली आहे आपली, ज्या ज्याची त्याची आपली ज्या ज्याने त्याने फॅमिली तयार केलेली असते, जशी की मी यूट्यूबवर माझी फॅमिली तयार झाली तशी सूरजदादाची पण लय मोठी फॅमिली आहे त्यांची, त्यांनी पण त्याला भरभरून प्रेम दिलं, सपोर्ट केला.
तर भारी वाटलं बरं का, कारण की मी बिग बॉस काय बघितलं नव्हतं, पण रात्री फायनल राऊंड फायनल राऊंड म्हणत होते ना, तर त्याच्यामुळं सूरजदादा विनर झाला ही समजलं बरं का मला, पण भारी वाटलं. मला भेटायला आलता सूरजदादा तेव्हा बघितलं, एकदम साधा आणि सिंपल भोळा भोळा आहे बरं का पोरगा. आणि भोळ्या माणसाला आहे ना देव कुठं पण साथ देत असतो. जो माणूस वरून दाखवणारा एक आणि आतून दाखवणारा एक असतो ना, त्याला नाही. आता सूरजदादा वरून जर तो कसा बी म्हणजे वरून कसा आहे तो आपला एकदम भडंग भडंग आहे. तवाच कुणाच्या हिथं पण आमच्या हिथं पण येत होता तो एका म्हणजे वेब सिरीजमध्ये काम करायला. तर एकदम साधा आणि सिंपल पोरगा आहे, एकदम भोळा भाबडा. तर देवाची ज्याला काय म्हणतात, देवाची ज्याला साथ असते ना त्या माणसाला कुणी किती बी विरोधक उभा राहू द्या, तो कधीच महाग पडणार नाही, कारण की त्याला साथ देणारा देव असतो. माणसाने साथ नाही द्यावी, माणसाने साथ नका का द्यायना, देवाची साथ पाहिजे माणसाला जीवनात पुढे जायचं म्हणलं तर. आणि आपल्याला हो का आपण बी आहे ना, आपल्या देवावर आपला विश्वास आहे, भोलेनाथावर. तर चला भावा बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना. आणि ज्या बहिणी तुमची पूनमताईची मनापासून काळजी करतात त्यांचं परत एकदा मी मनापासून धन्यवाद करेन. आभारी आहे तुमची.